नमस्कार, आज मी खमंग आणि एकदम कुरकुरीत लागणारे शाबू चिवड्याची रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. एकदम सोपं आहे, खूप इझिली बनतं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे, 6 हिरवी मिरची कट करून घेतलेले आहेत, थोडे काजू घेतलेले आहेत, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि 4 चमचे आपल्याला पिठी साखर घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ आणि शेंगदाणे देखील घ्यायचे आहेत. एका कढईमध्ये तेल घ्या आणि ते गरम झालं का नाही चेक करण्यासाठी एक साबुदाणा त्याच्यामध्ये घालून बघा. ते व्यवस्थित तळलं की म्हणजे आपलं तेल व्यवस्थितपणे गरम झालेलं आहे. लक्षात ठेवा, तळताना थोडंसं लांब राहूनच तळा, कारण ते उडतात जास्त. आणि एकदा का आवाज त्याचा बंद झाला की मग व्यवस्थितपणे तळलं आहे असं होतं त्याचा अर्थ. मग आपण त्याला बाहेर काढू शकतो. त्याच पद्धतीनं आपल्याला काजू, खोबरं, शेंगदाणे हे व्यवस्थितपणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. म्हणजे खूपच सोपं आहे हे बनवायला. आता शेंगदाणे तळून झाले की मग आपण ह्याच्यामध्ये मिरची तळून घेणार आहोत. मिरची तळून झाल्यानंतर ना आपल्याला ते त्याच भांड्यामध्ये आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण जे पिठी साखर बनवून घेतलं होतं ते पण त्याच्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थितपणे मिक्स करायचं. झालं आपला चिवडा रेडी. खूप म्हणजे खूप भारी लागतो. उपवासाला देखील तुम्ही हे खाऊ शकता किंवा उपवास नसला तरी तुम्ही हे खाऊ शकता. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.